तुम्ही बघत आहात Janmat Marathi.
एकीकडे nashik लोकसभा मतदारसंघातील मतदान दिवसेंदिवस जवळ येत आहे, तर दुसरीकडे Shivsena भाजपा महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या अडचणीत वाढ होत असताना दिसत आहे. छगन भुजबळ यांच्या भुजेतील बळ अद्याप तरी बाणाचा चाप ओढायला कामी आलेलं नाही. स्वकीय सुद्धा गोडसे आणि EknathShinde यांच्या बाजूने नाहीत आणि मराठा क्रांती मोर्चाने गोडसेंना नाकारलं आहे. अशात शिवसेनेच्या एका बड्या नेत्याने एका बाबाला गुप्त रसद पुरवठा केल्याच्या चर्चा रंगल्याने गोडसे गार होणार की काय अशी शंका मतदार व्यक्त करताना दिसत आहेत. हेमंत गोडसे यांच्या संसारी गावात पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठी गेल्या दहा वर्षात अंदाजे तीन कोटी पन्नास लाख रुपये खर्चून सुद्धा ही समस्या जशीच्या तशी असल्याने विरोधकांना हेमंत गोडसे यांच्या विरोधात आयतं कोलीत सापडल्याचे चित्र आहे. संसारी ते शेवगे दारणा रस्ता सुद्धा प्रचंड खराब झालेला असून नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो आहे. एकीकडे हेमंत गोडसे प्रचारात विकास कामांचे दावे करून खर्च केलेल्या कोट्यवधी रुपयांची आकडेवारी जाहीर करत आहेत, तर दुसरीकडे मात्र विरोधक त्यांच्या गावात पिण्याच्या पाण्याची आणि रस्त्यांची झालेल्या दुरवस्थेचा दाखला देऊन शाश्वत विकासासाठी मशाल चिन्हासमोरील बटन दाबून महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना विजयी करण्याचे आवाहन करत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री EknathShinde, उपमुख्यमंत्री DevendraFadnavis, भाजपा, Shivsena, मनसे, रिपाईचे नेते हेमंत गोडसे यांच्या विजयासाठी प्रयत्न करत आहेत, परंतु दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या विजयासाठी शेतकरी, कामगार, मतदार स्वतः पुढाकार घेत असल्याचे चित्र आहे. महाविकास आघाडीचे मशाल चिन्हावर निवडणूक लढवत असलेले उमेदवार राजाभाऊ वाजे यांना nashik शहर व तालुक्यातील भागासह संसारी, बेलदगव्हाण, शेवगे दारणा, नाणेगाव, राहुरी, वंजारवाडी, लोहशिंगवे, लहवेत, शिंगवे बाहुला आणि देवळाली परिसरातील मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. त्यामुळे महायुतीच्या घटक पक्षांचे टेन्शन वाढत असल्याचे चित्र आहे. शेवटी मतदार राजा हा निवडणुकीत अंतिम निर्णयकर्ता असतो, त्यामुळे इथे कोण बाजी मारणार हे मतमोजणी अंतीच स्पष्ट होईल यात शंका नाही.
संसारी गाव इथून हाकेच्या अंतरावर आहे. त्या गावाच्या महिला आजही पाण्यासाठी वनवन भटकतायत. खरी गोष्ट आहे का खोटी गोष्ट आहे? दारणा नदीच्या तीरावर बसलेलं असताना गाव, दारणाचं स्वच्छ पाणी मराठवाड्याला जात आहे. दारणा धरणासारखं शुद्ध पाणी आज nashik शहरामध्ये नाही, गंगापूरचं पण नाही. गंगापूरचं पाणी दारणाच्या खालोखाल आहे.
परंतु संसारी गावामध्ये आज तुम्ही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडू शकले नाही. तुम्ही खासदार म्हणून का मिरवतात तुम्हाला? तुम्ही चेक करण्याची कॅन्टोन्मेंट बोर्डाची तर बोर्डाच्या ऑफिसरची आहे. त्या मक्तेदाराचं नाव मला सांगायला हरकत नाही, माहिती तुम्हाला म्हणजे. अहो, नऊ कोटीचा रस्ता तुम्ही एक कोटीमध्ये पूर्ण केला आणि आठ कोटी रुपये प्रॉफिट केला, जनतेचं नुकसान केलं नाही करायचं. बरं, ते सोडा, तुम्ही हाकेच्या अंतरावरती कारखाने घेतले, तुमचे कारखाने चालू केले, पण आजही शेतकऱ्यांना पैसे दिले नाही हो त्या कारखान्याचे. कर्मचाऱ्यांचं पेमेंट झालं का? नाही झालं. ज्याला पार्टनर म्हणून घेतलं तिथल्या कारखान्याचा जुना भंगार काढला, तिथलं कॉपर काढलं आणि ते भंगार मार्केटमध्ये विकलं. याच्या पुढे जाऊन एच एलच्या कारखान्याचं नामक बी टी कडलक नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी यांनी जॉईंट व्हेंचरमध्ये एच एलच्या कारखान्याचं भंगार घेतलं, त्याची किंमत होती अडतीस कोटी रुपये, यांनी घेतलं दोन कोटीमध्ये आणि विकलं अडतीस कोटीमध्ये. की तुम्ही काही कामाचे नाही. एक गोंडस स्वप्न त्यांनी दाखवलं होतं शेतकऱ्यांसाठी, शेतकरी कृषी हब म्हणून. त्याचे भूमिपूजन झाले, पत्रकार परिषद झाली, बातम्या झाल्या. राजाभाऊंना माहीत असेल ते कुठे भूमिपूजन केलं ते, मला नाही माहिती, पण भूमिपूजन केलं पांढुर्लीला. झालं का हो? नाही झालं. इथून रेल्वे कसारा ते nashik ही लोकल चालू करणार होते, झाली का? नाही झाली. तुमच्या हाकेच्या अंतरावरती रेल्वे स्टेशन आहे, तिथे गाड्या थांबतात का हो?
जबाबदारी न्याय हक्काची.